Captain of SindhudurgTennisCricket या राजाराम वॉरियर्स संघाकडून खेळताना मिळतील. दिवाकर वारंग सर यांच्या हस्ते आणि दिनेश वारंग सर यांच्या हस्ते सन्मान श्री गोपाळ बटा सर यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. Thank you Gopal Batta sir. संपूर्ण टेनिस क्रिकेटमध्ये सिंधुदुर्गमध्ये captain of tennis cricket of Sindhudurg म्हणून आपल्याला नावाजलं गेलेलं आहे आणि सगळ्या सिंधुदुर्गाने आपल्याला नाव दिलेलं आहे. त्याबद्दल काय सांगाल?
मला जे नाव दिले त्याच्याबद्दल मी सिंधुदुर्ग लोकांचा ऋणी आहे. कारण कसं आहे, कारण मी इतकी वर्ष खेळतो, या लोकांच्या साथीमुळे मला सपोर्ट मिळाल्यामुळे मी यशस्वी झालो.
गोपाळ बटा सर, आम्ही जेव्हा खेळ सुरुवात केला तेव्हा लहानपणापासून तुम्हाला बघतोय आणि फार नम्र आणि प्रत्येक वेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुठच्याही तालुक्यातील खेळाडू असू दे, एखाद्या टुर्नामेंटमध्ये तो खेळाडू समजा चमकताना दिसला तर त्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये फ्रेंडशिप चेनवन किंवा इतर संघामध्ये आणायचं आणि त्याला नावारूपाला आणायचं, असं कित्येक वर्ष आम्ही तुमचा प्रवास बघितलेला आहे. आजही तुम्ही बबल नाईक असेल, दाजी नाईक असेल, दर्शन बांदेकर असेल, सोहेल शेख असेल, अजून मला वाटतं एक खेळाडू खेळतोय आपला प्रतीक गावडे, प्रतीक गवंडे, तर अशा नव नौजवान जे सगळे खेळाडू आहेत त्यांना पुढे आणण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामुळेच आज जर तुम्हाला कॅप्टन ऑफ टेनिस क्रिकेट म्हटलं तर या सगळ्या गुणांमुळे म्हटलं जातं. आता जर भविष्यात कॅप्टन म्हणून सिंधुदुर्ग टेनिस क्रिकेटकडे पाहायचं झालं तर आपण कोणाला पाहता?
कसं आहे, आता नवीन पोरगे आहे, त्या लोकांना जास्ती प्रॅक्टिस जवळ जरा लक्ष द्या, कारण क्रिकेट भरपूर फरक आहे. कारण आता क्रिकेटमध्ये काय नुसता नाही की पैसा पण भेटतो, त्याच्यामुळे जास्तीत जास्त त्या लोकांनी एक प्रॅक्टिस वाढवून, म्हणजे कसं पावसात पण त्यांनी लोकांनी प्रॅक्टिस करायची, कारण आता टेनिस क्रिकेट खूप वरपर्यंत गेलं आहे. आणि जो कोण करेल कॅप्टनशिप सिंधुदुर्ग म्हणून, म्हणजे बरेचसे प्लेयर आहेत की समीर वेंगुर्लेकर आहे, नाईक आहे, दर्शन बांदेकर पण करू शकतो. पण कसं आहे की सर्वांना हे प्लेयर म्हणजे कसं एकजूट करून खेळावं लागेल आणि सिंधुदुर्गाचं नाव ठेवावं लागेल. कारण आम्ही आता बरीच वर्ष एकमेकांना प्लेयरांना कसं तोडून चालत नाही, प्लेयरांना घेऊन चालवावं लागणार, तेव्हा ते कॅप्टन बनू शकतात. आणि हारल्यानंतर महत्त्वाचं म्हणजे जी जिद्द पाहिजे प्लेयर, म्हणजे जरी हारलात तरी तुम्ही कसं जिद्द हरू नका. कारण कसं आहे, मॅच जरी आपण हरलो की रागाने असं बोललो, शिव्या देतात, हे बरोबर नाही. कारण तुम्ही जास्तीत जास्त जेव्हा तुम्ही हरणार तेव्हा तर तुम्ही जिंकणार.
खूप छान वाक्य आहे गोपाळ सर. आणि एक शेवटचा प्रश्न गोपाळ सर, आपला सिंधुदुर्गचा संघ किंवा सिंधुदुर्गाचे खेळाडू बऱ्याच वर्षापर्यंत आपण बघत होतो की बाहेरच्या खेळाडूंशी आपली स्पर्धा होत नव्हती, परंतु मागील दोन वर्षापासून आम्ही बघतोय की आपले सिंधुदुर्गाचे खेळाडू इतर खेळाडूंना टक्कर करायला लागलेत. उदाहरणार्थ दर्शन सारखा गोलंदाज आपला गोलंदाजी टाकतो तेव्हा समोरचा फलंदाज बिथरलेला असतो, बबल नाईक सारखा फलंदाज आपला विजय पावलेला समोरच्या दिशेला षटकार मारतो. आपण साई इलेव्हन संघामधून बघितलं हल्ली दोन दिवसापूर्वी पूर्वी. त्यामुळे हे सगळं श्रेय मला असं वाटतं, म्हणजे मला वैयक्तिक असं वाटतं की नव्वद टक्के श्रेय हे तुमच्याकडे जातं, कारण तुम्ही ते सिंधुदुर्गातले खेळाडू हेरण्याचं काम करताय. साई इलेव्हन संघाने द्वितीय क्रमांक पटकावला, आपला जवळपास तब्बल तीन लाखाचं मला वाटतं पारितोषिक होतं. फार आम्हाला अभिमान वाटला ती टुर्नामेंट बघताना. काय सांगाल त्याविषयी फक्त?
ती टुर्नामेंट महादेव नाईकने आमची एंट्री केली होती चिपळूणला. ते बोलले की कुठे पण जाऊ दे, मोठे टुर्नामेंट मी खेळणारच आहे. आणि मी जास्तीत जास्त महादेव नाईक यांना हे देतो की कारण कसं आहे, टीम घालणं म्हणजे साधी गोष्ट नाही की जवळपास दीड दोन लाख रुपये खर्च असतो एका टुर्नामेंटसाठी. कारण त्यांचे अभिनंदन करतो मी महादेव नाईक यांचं. आणि इतर पण आपले स्पॉन्सर आहेत, विकास गावडे आहेत, त्याशिवाय रोहित बोलेकर होते, देवेंद्र नाईक होते. या लोकांनी सिंधुदुर्गासाठी भरपूर काही केलं. कारण इतर ठिकाणी कसं आहे, स्पॉन्सर म्हटल्यानंतर महत्त्वाची गोष्ट असते. स्पॉन्सर हा इम्पॉर्टंट विषय आहे. कारण कसं आहे, स्पॉन्सर असला तरच हे प्लेयर खेळू शकतात. आणि आपल्या सिंधुदुर्गात टॅलेंट आहे, फक्त एक बॉलिंग फार कमी पडते, त्याच्यामुळे आम्ही बाहेर ठिकाणी खेळू शकत नाही बॉलरांना घेऊन. आणि असंही नाही की जेव्हा वैभव जाधव, रुपेश जाधव हे प्लेयर होते तेव्हा पण मी सर्व टीमला हरवलं आहे. पुण्याच्या टीमला हरवलं, रायगडच्या टीमला हरवलं, सर्व मोठमोठ्या टीमला आम्ही हरवलं की असं नाही. आणि ते सुद्धा सिंधुदुर्गातले प्लेयरच घेऊन हरवलो की असे बाहेरचे कोण आणून नाही, सिंधुदुर्गातले प्लेयरच घेऊन मी बऱ्याच फावटी मॅच जिंकलो आहे.
Thank you Gopal Bhatt sir, आपण वेळात वेळ काढून इथे आलात. दोन्ही टीमसाठी खूप खूप शुभेच्छा देतोय आणि वळतोय आपण कॉम बॉक्सकडे. Thank you.
चला भळगाव संघ आपल्याला.